नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण चाललो आहोत अंडरवॉटर फिश टनेल एक्सपोच्या रोमांचकारी दुनियेमध्ये. इथे आपण बघणार आहोत छोटे मोठे निरनिराळ्या प्रकारचे रंगीबेरंगी मासे आणि आपलं जे मेन अट्रॅक्शन आहे ते म्हणजे एकशे वीस किलो वजनाचा मासा. खूप भारी होतं हे रोमांचकारी अनुभव होता आमच्यासाठी. तर हा जो एक्सपो आहे हा आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील एस एफ एस शाळेच्या ग्राउंडवर. मी, SHREE आणि SAILI आम्ही तिघे चाललो आहोत. याची जी वेळ आहे ही आहे दुपारी तीन ते रात्री अकरा अशी. तर आम्ही आलो होतो संडेला दुपारी तीन या वेळेमध्ये. ॲक्च्युली इथे त्यावेळेस दोन चार लोकच होते. तुम्ही बाहेरून बघू शकता बॅनर वगैरे. ते शार्कच्या तोंडात एंट्री आहे आतमध्ये जायला. तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरच्या आसपास असतील तर हा खूप छान एक्सपो आहे बघायला, एकदा तरी बघावा असं नक्कीच आहे. आणि हा शहरातील हा आमच्या शहरात पहिल्यांदाच आला आहे. आणि दुपार असल्यामुळे निवांत होतं, शांत होतं, एवढी गर्दी नव्हती. आणि हेच वेळ साधून मी ॲक्च्युली आलो होतो, म्हणजे आपण नीट बघता येईल यामुळे. तिकीट प्राईस किती आहे याची? तर तिकीट आहे ते शंभर रुपये. तीन वर्ष वयापासून वर्ष सगळ्यांना शंभर रुपये हे तिकीट प्राईस आहे. आणि SHREE हा एक्सपो बघायला खूप एक्सायटेड होता. तो आदल्या रात्रीपासून माझ्या मागे लागला होता की दुसऱ्या दिवशी आपण तिकडे जायचं होतं, म्हणून मी निवांत वेळ काढून इकडे आलो होतो. चला तर आपण आज एंट्री घेऊया. हा जो आमचा अनुभव आहे हा दोन ते तीन व्हिडिओमध्ये मी डिवाइड करणार आहे.
<laughs> ॲक्वेरियम आहे. साहिल इकडे, SHREE कुठे? SHREE इकडे थांब ना, इकडे SHREE, मी इकडे इकडे. गर्दी. हा बच्चा
तिकडे मला अशी वाली फिश दिसली, अशी वाली.
ठेव SHREE,
मला अशी वाली फिश दिसली.
थांब ना.
करू कसे आहेत तो. हा
पप्पा, इकडं अशी वाली फिश आहे.
हा बच्चा, कशी वाली
अशी बघ.
कशी वाली
बघ, बघ, व्हाईट कलरची.
ही फिश जिवंत आहे का काय?
मरली आहे ती.
वेगळी वाटलं.
तर इकडे
अचानक
SHREE SAILI पकड.
दिसते ना?
वा, इथे भारी श्री, इथे किती भारी बघ
ओ ओ ओ हो, गोल्डन गोल्डन फिश.
ती गोल्डन फिश आहे ना ती?
तिथे बघ त्याचे बेबी, तिथे त्याचे बेबी बघ.
हा.
हे बघ इकडे, इकडे बघ.
हे वाव, हे किती क्यूट.
पुढे अजून असेल. आई, छोटे वाले बघ किती क्यूट आहेत.
थोडी शार्क आहेत ते. बाजूला सायली, इकडे बघ, इकडे बघा.
छोटे शार्क पप्पा, छोटे मोठे शार्क. मी याचे नाव ठेवतो छोटे मोठे शार्क, छोटे मोठे शार्क.
हा
तिकडे बघ, त्या फिशवर पूर्ण चमकीची चमकी आहे.
बघा ते बघ.
बघ त्याच्या पंखावर, बघ त्याच्या पंखावर
बाजूला बाजूला. मला पहिले असे दाखवत त्यांना किती फिश सायली बघ.
बघ चमकी आहे ना.
येतो SHREE, मी येतो येतो.
काय काय झाल्या? रंगी बिरंगी पप्पा, इकडे रंगी बिरंगी आहे.
तिथे रंगबिरंगी फिश आहे तिथे.
ते बघ येलो, तिथे येलो कलरची फिश.
व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की याचा सेकंड पार्ट पुढे येतोच आहे. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.
हां.
पप्पा, तिकडे किती मोठी फिश बघ.